हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करत आहे आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी दिवसभर काही व्हिडिओ बनवला नव्हता, कारण आज थोडासा कंटाळा आला होता, त्यामुळं काही व्हिडिओज बनवला नव्हता. आणि दुपारनंतर मग थोडंसं बाजारामध्ये जायचं होतं. खालच्या मराठी ताई इथं आहेत, त्यांच्यासोबत थोडंसं काम होतं म्हणून बाहेर गेलतो. थोडीशी शॉपिंग करायची होती त्यांना आणि त्यासाठी मग आम्ही गेलो होतो. तर नंतर यायला घरी लेट झाला आणि स्वयंपाक पण बनवायचा होता. तर मी अगोदर पटपट आवरलं, आल्यानंतर झाडून वगैरे काढलं, नंतर देवाला दिवा अगरबत्ती केली आणि स्वयंपाक बनवायसाठी घेतलं. तर मी वांग्याची भाजी तर बनवून घेतली, भात पण बनवून झाला होता आणि कणिक मळून ठेवली होती. तर म्हणलं आता भाजी तर झाली आहे, तर चपात्या बनवायच्या. तर चपात्या करताना बघा नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक छोटी चपाती अगोदर बनवायची, कारण पहिली चपाती खाऊ नये असं म्हणतात, कारण ती देव म्हणजे आपल्या गाईला वगैरे चारायची. त्याच्या पाठीमागचं कारण पण नक्की मला माहीत नाही, पण असं म्हणते. तर त्यासाठी अगोदर छोटी चपाती करून घेतली आणि नंतर बाकीच्या चपात्या करून घेत आहे. तर चपात्या काही जास्त बनवायच्या नव्हत्या, कारण सकाळची एक चपाती शिल्लक होती, त्यामुळं मग 5-7च चपात्या बनवायच्या होत्या. आणि इथं मी चपात्या बनवताना वाटीमध्येच तेल काढून घेते, कारण ते चपात्याला तेल लावायची जी नेवाळी असते ती रोज रोज म्हणजे असा आपला हात लागून म्हणजे असं खराब होते आणि ती धुवायला पण म्हणजे धुतली तरी तशीच चिकट वगैरे राहते, त्यामुळे मी काही वापरतच नाही आणि उलथन घेऊन त्यानंच तेल लावते. तर चला मी अगोदर पटपट चपात्या बनवून घेते आणि नंतर जे काही भांडी वगैरे असतील ते घासून घेते. तर इथं माझ्या चपात्या बनवून झाल्या. आता किचन साफ करायचं आहे. चपात्या अगोदर साईडला ठेवणार, तिथं पलीकडे मिक्सर आहे तिथं अगोदर, कारण थोड्याशा गार होतेत. आणि तोपर्यंत वांग्याचं कालवण पण शिजला. चपात्या माझ्या झाल्या तरी अजून शिजलं नव्हतं म्हणून गॅस चालूच ठेवला आहे. तर तोपर्यंत आता चपात्या तिकडं साईडला ठेवून घेते आणि किचन पुसून घेते. त्यानंतर मग स्वयंपाकाची जी भांडी आहेत ती घासून घेणार आहे. तर भात पण इकडं साईडलाच ठेवला होता, अगोदर किचन पुसून घेते. नंतर जेवण वगैरे झालं की मग सगळं भांडी आणि किचन पण धुवून घेणार आहे. तोपर्यंत आता पुसूनच घेत आहे.
आणि मी रोजच म्हणजे स्वयंपाक झाला की लगेच भांडी पण घासून ठेवते, कारण नंतर परत जास्त होते जेवण वगैरे झालं की सगळे एकदम घासायला म्हणजे मला नाही आवडत. तर त्यासाठी मग मी अगोदर स्वयंपाक झाला की लगेच भांडी घासून घेते आणि नंतर जेवण झाले की फक्त जेवणाची जास्त नसते, मग तोपर्यंत ते पण घासून ठेवते. तर चला आता अगोदर भांडी घासून घेते आणि नंतर म्हणजे बाकीचं स्त्री आणि दोघं पण खेळत होते, त्यामुळं घरात पण सगळा पसारा केला आहे त्या दोघांनी. खेळणी वगैरे सगळं इकडं तिकडं केलं आहे, त्यामुळं मग ते सगळं आवरायला लागते. आणि ते आवरून झालं की मग झाडून काढायचं आणि नंतर जोपर्यंत दुकानातून येत नाहीत घरी तर तोपर्यंत मग निवांत बसत असते मोबाईल वगैरे घेऊन. तर इथं माझी भाजी पण शिजून तयार झाली आहे वांग्याची. आणि भांडी जी काही म्हणजे अगोदर छोटी छोटी होती ती घासलेली होती, ती वरती लावून ठेवली आणि आता जे राहिलेले आहे ती घासून घेते आणि बाकीचं सगळं आवरते. तर माझी भांडी पण घासून झाली आणि ह्या ज्या चपात्या ठेवल्या होत्या साईडला त्या पण आता थंड झाल्या आहेत, तर त्या आता डब्यामध्ये भरून ठेवते, कारण नंतर जास्तच थंड होतील. तर चला मी आजचा माझा व्हिडिओ इथेच एंड करते. तर माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवरती कोण नवीन असाल तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.